बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अळूवडी खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून अळूची पानं आणली खरी, पण मला ती पानं चांगली मिळाली नाहीत. मग नेहमीसारखी अळूवडी मला बनवता येणार नाही, म्हणून मी वेगळ्या पद्धतीने अशी इथे अळूची वडी बनवते. सगळ्यात आधी पानं धुवून घेतली, त्याच्या शिऱ्या काढून लाटण्याने त्या दाबून घेतल्या. आता ही पानं अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायची आहेत आणि कापून घ्यायची आहेत. यामध्ये घालण्यासाठी इथे मी लसूण, आलं आणि मिरची याचं वाटण बनवून घेते. थोडंसं पाणी घालून हे मी बारीक करून घेतलं आहे. यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी यात एकच मिरची वापरली आहे, तुम्ही तुम्हाला कितपत तिखट आवडतं आहे त्यानुसार घालू शकता. इथे मी कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवते आहे अळूवडी उकडण्यासाठी. नंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद आणि हिंग घालायचे, चिंचेचं पाणी घालायचं आहे, किंचितसा गूळ घातला, थोडेसे तीळ टाकायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तीन चमचे बेसन घालते मी आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. सगळं चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं, लगेच पाणी घालायचं नाही आहे. थोडंसं ओलसर झालं की मी थोडं थोडं पाणी घालून छान असं याचा गोळा तयार करून घेतला. आता याचे रोल करून यामध्ये मी दहा मिनिटे वाफवून घेणार आहे. दहा मिनिटे हे वाफवून घेतल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हवं तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि याची आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. मस्त असं मी हे डीप फ्राय करून घेते, शॅलो फ्राय करू शकता. कशा वाटल्या अळूवड्या कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि अळूवडी खाण्याची खूप इच्छा झाली होती, म्हणून अळूची पानं आणली खरी, पण मला ती पानं चांगली मिळाली नाहीत. मग नेहमीसारखी अळूवडी मला बनवता येणार नाही, म्हणून मी वेगळ्या पद्धतीने अशी इथे अळूची वडी बनवते. सगळ्यात आधी पानं धुवून घेतली, त्याच्या शिऱ्या काढून लाटण्याने त्या दाबून घेतल्या. आता ही पानं अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायची आहेत आणि कापून घ्यायची आहेत. यामध्ये घालण्यासाठी इथे मी लसूण, आलं आणि मिरची याचं वाटण बनवून घेते. थोडंसं पाणी घालून हे मी बारीक करून घेतलं आहे. यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी यात एकच मिरची वापरली आहे, तुम्ही तुम्हाला कितपत तिखट आवडतं आहे त्यानुसार घालू शकता. इथे मी कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवते आहे अळूवडी उकडण्यासाठी. नंतर यामध्ये थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, मीठ, हळद आणि हिंग घालायचे, चिंचेचं पाणी घालायचं आहे, किंचितसा गूळ घातला, थोडेसे तीळ टाकायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तीन चमचे बेसन घालते मी आणि दोन चमचे तांदळाचं पीठ. सगळं चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं, लगेच पाणी घालायचं नाही आहे. थोडंसं ओलसर झालं की मी थोडं थोडं पाणी घालून छान असं याचा गोळा तयार करून घेतला. आता याचे रोल करून यामध्ये मी दहा मिनिटे वाफवून घेणार आहे. दहा मिनिटे हे वाफवून घेतल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हवं तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि याची आपल्याला वड्या कापून घ्यायच्या आहेत. मस्त असं मी हे डीप फ्राय करून घेते, शॅलो फ्राय करू शकता. कशा वाटल्या अळूवड्या कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.